लहानपणापासून बघितल्यात आणि त्या प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह नाही झालेला. तर जनतेला मी एवढं सांगू इच्छिते की मी नवीन आहे, मी सगळ्या प्रॉब्लेम बघितल्यात आणि त्या प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करेन लवकरात लवकर. माझे जितके प्रयत्न प्रयत्न होतील तितके मी शंभर टक्के माझे देणार आणि सर्वांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेन.
अ, आपला वार्ड क्रमांक किती आहे?
वार्ड पंधरा आहे माझा आणि निशाणी माझी डायमंड आहे.
तुमची निवडणूक निशाणी? बटन नंबर?
पंधरा अकरा आहे.
आम्ही माझी मुलगी कुमारी सांची राजेश म्हस्के ही वार्ड प्रभाग क्रमांक पंधरामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. मी इथं गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून गोरगरीब लोकांचे प्रश्न सोडत आलो आहे. दवाखाने असो, पोलीस स्टेशन असो व इतर कोणत्याही समस्या असो, मी त्यांचे प्रश्न सोडवायचा खूप प्रयत्न केला आणि करत राहीन. इथून पुढं माझी मुलगी वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक पंधरा अ मध्ये निवडणुकीला उभी आहे. सर्व जनतेला माझी विनंती आहे की माझ्या मुलीला निवडून देण्याचा
आपली निवडणूक निशाणी काय?
आमची आपल्या मुलीची निवडणूक निशाणी आहे डायमंड हिरा. या चिन्हावर अकरा नंबरच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमतानं निवडून देण्याची कृपा करावी ही नम्र विनंती. जर मुलगी निवडून आली तर जनतेचे जे पण समस्या असतील, नाली, पाणी, पुन्हा इतर कोणत्याही समस्या असतील ते सोडवण्याचा आम्ही अतोनात प्रयत्न करू.